माथेरानमध्ये आज नगर परिषदेसाठी मतदान होत आहे. गेले काही दिवस खेळीमेळीचे वातावरण होते, मात्र आज प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी एका घटनेने खळबळ माजली. दिनांक दोन नोव्हेंबर रोजी प्रत्यक्ष मतदान सुरू असताना सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास नगरपालिका शेजारी बाईक हॉटेलजवळ एक इसम पिशवीत काहीतरी आणत असताना नितीन सावंत यांना दिसून आला. तो घाबरलेल्या आणि गोंधळलेल्या अवस्थेत असल्याने सावंत यांनी त्याला हटकून पिशवीत काय आहे अशी विचारणा केली. त्यावेळी तो घाबरला, तर बाकी मंडळी देखील तिथे जमा झाली. त्यावेळी त्याच्या पिशवीतून सुमारे पाच लाख एवढी रोख रक्कम मिळून आली. निवडणूक काळात वीस हजार रुपये यापेक्षा जास्त रक्कम बाळगू नये असा नियम असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात रोख रक्कम मिळून आली. सोबत बाईक हॉटेल अशी पावती देखील मिळून आली. मात्र एवढी मोठी रक्कम कशासाठी आणली गेली याचे उत्तर तो इसम देऊ शकला नाही की या रकमेचे तपशील कुणाकडे नाही. त्यामुळे उमेदवार असलेले प्रसाद सावंत, त्यांचे प्रतिनिधी नितीन सावंत व त्यांच्या सहकाऱ्यांनी सदर इसमाला निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या स्वाधीन केलंय. रकमेचा पंचनामा करून पुढील शासकीय कार्यवाही केली जाणार असल्याचे समजते. दरम्यान ही रक्कम कशासाठी आणली गेली, ती कुणाची याबाबतचे गूढ मात्र पोलीस तपासात उकलले जाईल.
या इथे प्रसाद विश्वनाथ सावंत हे उमेदवार आहेत आणि त्याच्या प्रतिनिधी म्हणजे मतदान प्रतिनिधी म्हणून मी नितीन विश्वनाथ सावंत आहे. इकडे सकाळचं वोटिंग करून मी लेकव्ह्यू हॉटेलजवळ बसलो असताना मला ब्लड प्रेशरचा त्रास असल्याने मी बिस्किट आणि गोळ्या खाल्ल्या. तर समोरून एक माणूस येताना दिसला, हातात पिशवी होती आणि तो मला बघून थोडासा दचकल्यासारखा झाला. म्हणून मी सहज लेकव्ह्यू हॉटेल समोरच होतं, तर त्या तिथे ते म्हटलं का पिशवीत काय आहे? तो म्हणतो पिशवीत तर काय आहे, थांबा फोन करतो फोन करतो. म्हटलं कोणाला? नाही आतमध्ये द्यायची, आतमध्ये द्यायची लेकव्ह्यूजवळ. कोणी सांगितले? मग हे ह्याची त्याची नावं घ्यायला लागला, दोघात एका एकाची नावं घ्यायला लागला. त्यांनी म्हटलं हा कुठून आलात, आतमध्ये चाललाय, मग ठीक आहे. मग गेलो आतमध्ये, तर तिथे म्हटलं दाखवा पिशवी. मग माझा भाऊ नवीन सावंत होता, मग त्याला बोलवलं. आतमध्ये बघितले तर पैसे होते. तर मग पैसे बघितले तर ते पाच लाखाचे पाच लाख म्हणून होते. तर ते पाच लाख म्हटलं आज इलेक्शनच्या दिवशी पाच लाख रुपये सकाळी दिवसा ढवळ्या इथे महायुतीचा बूथ बाजूला असताना, त्याच्याच बाजूला त्यांचा काउंटर असताना लेकव्ह्यू हॉटेलला करत काय होते? म्हणून मी नवीन सगळे त्यांचे पण बसलेले महायुतीचे सदस्य, तर ते तिथे बसलेले, त्यांनी पण होते, ते पण हे आहेत. तर तिकडनं त्यांना बघून नवीनला घेऊन मग आम्ही पुढे आलो. त्याचा फोटो घालून प्रसाद भाईंना मी फोन केला, अजय सावंत साहेबांना फोन केला. मग ते आले, पोलीस येताना पोलीस घेऊन आले आणि पुढच्या कारवाईसाठी आता आपण इथे अधीक्षक कार्यालयावर आहेत पोलीस.